तुमना करते काही जास्त तुम्ही प्रॉपर्टी मला नावनी करा नाही शे. 7-12 तुम्हाला नावना करा नाही शे. फक्त 5100 तुम्हाला करते लेवाना शेतात मनापासून. हे फक्त तुमले शे.
आई 100 नोट सुद्धा खिसा खाल्ली.
2 मिनिटं ऐकिल्या, 2 मिनिटं ऐकिल्या. हा फक्त बोवणी ना टाइमला यावर होईना ना. सोडा बापू, हा सोडा. यांना आपण जोड दिलेली होती, त्यांनी ती जोड परत केलेली आहे.
बरं. हो हो.
ती पण आता सांगून देतो, ही जोड दिलेली होती, जे खरं ते सांगायचं, हा खोटं बोलून फायदा नाही.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्या बदले आपण आता ही जोड देतोय.
ही जोड देतोय आपण.
आपण सांगायला सांगतो वरून ती जोड देऊन 25 द्या, 20 द्या, पण लांबचे माणसं आहे, भरोसा एक माणसाला विश्वास असतो.
हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवून जोड परत आणली, त्यांचाही आपण धन्यवाद करतो, अभिनंदन करतो.
बरोबर. बरोबर.
आता हा फक्त 5100 वर व्यवहार झालेला आहे. तुम्हाला मान्य आहे दादा?
नाही, आवाज नाही.
2 मिनिटं ऐकून घ्या. आज नाही म्हणू नका, आज बी नाही, सकाळी बी नाही, परवा बी नाही. मी लेवाले तुम्हाला करते, मग 15 बी लिहू शकत, 20 बी लिहू शकत, 21 बी लिहू शकत, पण मी तसं करणार नाही. मनीषा नाही तुमले प्रांजल मत काल बोवणी तुम्हाला हातनी शे, अजून बोवणी झालेली नाहीये, बोवणी त्यांच्या हाताची करतोय, म्हणून आपल्याला काही जास्त पैसे घ्यायचे नाहीये.
बरोबर. बरोबर. नाही, बरोबर आहे.
फक्त त्यांच्याकडून पहिले 20,000 घेतलेले होते, बरोबर आहे दादा?
हा हा.
तर आपल्याला आता 25,000 रुपये घ्यायचे.
बरोबर.
हा हा जाऊ दे, मनापासून द्यायचे दादा, मनापासून तुमची इच्छा आहे का? हा नाही नाही, बोललेलं बरं बापू.
काही बरोबर करा
कसं आहे, सकाळ आई नको तुमले दादा, तसं होणार नाही बापू.
ती तीन नोट भेटी तुमल्या आता. जास्ती नका मारू.
त्यांना सांगा तुम्ही समजाडेसन, मग कसं होईल जाईल का?
नाही नाही नाही. जास्ती नका मारू.
तुम्हाला समोर सूर्यक्षेत्र तुमच्या समोर आहे, मी तुमच्याशी व्यवहार केलेला नाहीये, फक्त एक माझी नाही, तुमनाशी व्यवहार करणार नाही, तुम्हाला काही आराम न लेणार नाही, हे बी तुमले सांगते मोकळं.
मारा हो शेठ, जाऊ दे आमले.
फक्त 5100 आहे तुम्हापासून दक्षिणा बामणी बोनीसे तुमले चांगली वस्तू दी राहिलो. दोन्ही दाड्या गरीब शेतात, आमना बी करणार आता नाही. आज बी सांगतो, सकाळी बी सांगतो, पहिली बी तेच सांगा, आत्ते चालू आहे बा, तुमले सांगाच मी. हे बघा, आमना बी करणार आताच नाही. लेकरू उलटी जात बापवर, शेवटी आई जित्रा बे खिलारी जाते, खिलारी जातवर भरोसा करायचा नाही, पहिलेच सांगतो. हे फक्त प्रांजल मताने तुम्हाला द्यायचे, म्हणून हे 5100 वर आपण थाप मारतोय. मारायची ना?
नाही.
नाही नाही, शेठ नका म्हणून मी देठ शे, मी शेठ नाही शे आज, मी देठ होई जावशे.
काय 5,000 काही
काय सांगा ना आता बाकी ना, खरं कोणले पटत नाही, आपल्यावर लोक बैठत काळच काय सांगतात त्या वर दोडाना बाजारात काय म्हणत होतो
हा हा. कोण?
हो आपला ऐकणारा बिलावा काळी केसरी लोक जळतात माय मनावर.
<laughs> हा, बरोबर.
हो त्यांना ते हा कोणले चांगलं चांगलं झाले सहन होत नाही, असा विशेष आहे.
चांगला सहन होत नाही.
काही फक्त कसं जे करायचे हा विषय, दुसरं काही.
<laughs>
गुंदल सिंग कुठे गेला? गुंदल सिंग या आता या ल्या तुम्हाला आत्माला पोरं पुन्हा ऑर्डर वासरा आकडे कोण आहे आकडणारा?
दोन दोन हजार बच्चा आहे त्याला. फक्त 1,05,000 सांगायचे, 95ला ताप मारायचे. हा,
तर मित्रांनो, याचा बदल्यावर व्यवहार चालू आहे. एक जोड रिटर्न केलेली आहे.
या इकडे काय बच्चे.
5,000 रुपये वरून घेत आहेत शेठ.
करीली ना, करीली ना, काही कापी कुपी राहणार नाही.
हा, एकदम बरोबर दादा.
करील्या मी पण व्यापारी आहे दोंडायच्या.
कुठला आहे तुम्ही? बिलकुल गेले म्हणता इमानदारी.
करीली राहणार, कापा कुपाना नाही कधी बसून वर करल्या इमानदारी.
हा, बरोबर आहे, एकदम खरं आहे. हे बघा, असे भरपूर भरपूर लोक आज दुनियामध्ये आहेत का सच्चाई आहे, आणि आपण पण सच्चाईनेच पैसा कमवतोय, आपल्याला नको हे ठीक आहे.
बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे. बरोबर
माया जाळ, प्रेमळ, पैशापोटी सगळं करणार आहे, थोडंफार खोटं बोलावं लागणार आहे.
बरोबर बरोबर.
माणूस हा सच्चा आहे, परंतु पैसे कमवण्यासाठी थोडंफार खोटं बोलावं लागणार आहे.
हम्म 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 हम्म.
हा, पोटासाठी, पोटासाठी हे नाव आहे हो.
बरोबर
हा, पोटासाठी हे नाव आहे. पोटाला कितीतरी लागतं माणसाला. हा, हे फक्त हे माझा इस्टेट, माझी ही इस्टेट काहीच येणार नाही सोबत.
<laughs>
हा, चांगलं राहा, चांगलं बोला, हेच नाव निघणार आहे. बरं, मारायची ताप दादा. कुंदन सिंग आपलं कसा काय या.
इकडे इकडे इकडे.
तो साडा पैसा द्या हो शेट, ते गणू पैसा
हा बापू, तेचले सांगा, तेचले नाही जमणार. कसं राहा बोलेल बरं रास.
सांग सांगा सांगा सारखं राहिलं नाही आता, काय सांगू.
हा, नाही तर मग तिकीट काढा, ST मान बसान जा. कसं रास बोलेल चांगला रास. कसं संबंध शेतात युट्यूब चालूच आहे आपला, युट्यूबवर चांगला प्रचार व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
दादा, तुमचं नाव काय हो?
राहुल कोळी.
राहुल कोळी, हे दोंडाईच्याहून आलेले, त्यांनी सांगितलं.
राहुल कोळी हो, दोंडाचे जयंती.
सांगा तुम्ही आता विषय.
काय दुसरे कापून घेणार शेपाला बांधून जर परत परत घेऊन राहिले, करून राहिले, पण
कापून म्हणजे कसं काय म्हणजे?
आम्ही कापासारखं ठेवलं नाही ना हो.
त्यांना पण फुकट. तसं नाही हो, पण त्यांना पण आणायला खर्च आहे.
हा, असा विषय आहे.
आज आमले 1 लाख मोरी जोडी पडाली.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
आता झालं ते झालं, पण आता करा.
तुमले 1 लाखले पड राहणे का 1.25 लाखले पड राहणे, हा ते फक्त यावर ना बोला.
ते बोलू का?
बरोबर झाल्या ते काही तुम्ही व्यवहार करू नका. हो शेठ.
घ्या हो.
नाही, हे डोकं एवढं आपल्याला दिले आम्ही तुम्ही.
काय 5000 म्हणून राहिले का शेट तुम्ही?
नाही नाही, 5,000 म्हणजे असा विषय आहे. बरं ठीक आहे, चला 5100 बोललेलो आहे मी, चला.
4100 घेऊन घ्या, जाऊ द्या, करा मोकळा.
बरं ठीक आहे, चला, मान्य आहे आपल्याला, यांच्या शब्दाला मान्य आहे, चला.
द्या.
हजार सांगा, नाव सांगा दादा, या पुढे का वासरा, नाव सांगा. जरा बापू, जरा बापू नाव सांगा. तुमना नाराज होऊ नका. पहिले तुम्ही नाराज तरी का नाही, नाते बी नाराज करणार नाही. बापू नाव सांगा तुमना, इकडं नाव सांगा,
नाव सांगा.
सदाशिव राजपूत.
सदाशिव राजपूत.
पुरं नाव सांगा ना बापू.
सदाशिव पौलत राजपूत.
सदाशिव पौलाद बरोबर.
सदाशिव पौलाद राजपूत. गावाचं नाव सांगा.
उपरबिन,
उपरपिन, तालुका
हा हा.
शिरपूर,
तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
पूर, जिल्हा धुळे.
धुळा.
त्यांचे बैल घेऊन फक्त 4100 रुपये घेतलेले.
4100 रुपये घेतलेले.
5100 सांगत होतो, फक्त 4100 रुपये घेतलेले.
बरं. फक्त 4100.
हा, जा दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
चला चला बाबा.
तर मित्रांनो, हा जो व्यवहार झालेला आहे हा बदल्यावर व्यवहार झालेला आहे. जोड बघा तुम्ही. मागच्या बाजाराला आहे ना एक जोड खरेदी केली होती, तिच्या बदल्यावर ही जोड घेतलेली, 5-4 हजार रुपये दिलेली. हे बघा जोड बघा तुम्ही, तुम्हाला जोड पूर्ण दाखवतो आपण. एक जोड रिटर्न आली मित्रांनो, काही काम करत नसेल किंवा मारायला येत असेल, पण मग आता ही जोड घेऊन जाते ती. आता ही जोड बघा मित्रांनो, छोटू शेठ यांच्या दावणीच्या तुम्हाला पण जोड्या वगैरे दाखवतोय. हे बघा गोरे बघा तुम्ही,
चला, हे फक्त 85,000चे, फक्त 85,000चे, 85,000चे, फक्त 85,000.
फक्त 85,000. बघा मित्रांनो, 85,000ला जोड आहे.
चार चार दात वासरे.
चार चार दात,
हे यांचे सांगायचे 95. हे पण 70, 71,000चे द्यायचे, 71,000चे फक्त, फक्त 71,000चे दोन दोन दात आणि 85,000चे चार चार दात.
95 सांगायला, 71,000ला देऊन टाकायचे. दोन दोन दात, 85,000चे चार चार दात.
हो, हे व्यवहार नाही करायचा.
बरं बरं, डायरेक्ट ताप मारायची.
हा, लगेच ताप मारायची. ते बी वासरं, ते बी वासरं आण बेटा, ते दोन वासरं आण, आण इकडं. हे बी 61,000चे फक्त,
हे 61,000ला आहे.
फक्त 61,000चे. गाड्याला वखराला चालू आहे.
गाडी वखरला चालू आहे.
हो, हे दोन दोन दात आहे.
कसे आहे दादाला शेडे? हे पण दोन दोन दात. अरे वा, अंबरनाथला गेला का?
हा दिलेला अंबरनाथला, अंबरनाथला.
हा हा
हा, त्यांचं नाव नवनीत पाटील, अंबरनाथ.
हा हा, अंबरनाथ.
हे काल त्यांचा फोन आला होता, त्यांना आपण आदात वासरू, हे फक्त वासरू 1.5 वर्षाचं आहे, 17 महिन्याचं.
बरोबर. हा हा, 17 महिन्याचे कर.
हे 17 महिन्याचं वासरू नवनीत पाटील हे अंबरनाथचे, त्यांना आपण दिलेला आहे 51,000चा, 51,000 दिलेला आहे.
हा हा, हो हो, 51,000ला दिलेला.
त्यांनी आपल्याला फोनपेला 11,000 रुपये टाकलेले.
51,000. हम्म हम्म. हा हा, बरं.
आता पैसे थोड्या वेळात मारणार आहे.
हा हा,
आपण हे वासरू त्यांना 51,000चं दिलेलं आहे.
बरं बरं बरं.
आदात वासरू हे अंबरनाथला जाणार आहे हे वासरू.
अरे वा.
हे सोड रे त्याला.
ए सम्या.
तर बघा पाटील, बरं, अंबरनाथ.
नवनीत ज्ञानदेव पाटील अंबरनाथ, हे एकदम एकच नंबर टॉप क्वालिटीचे माणसं आहे, सुशिक्षित आहे.
खरी गोष्ट आहे. बरोबर.
त्यांनी आपल्या भरोशावर युट्यूबला बघून फोटो टाकला, आदात वासरू पाहिजे म्हणून.
हम्म हम्म. हा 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 हा,
आदात वासरू त्यांनी मान्य केलं आणि तुरंत दोन शब्दात व्यवहार त्यांनी केलेला आहे आपल्यासोबत.
बरोबर. अरे वा,
फक्त 51,000चं वासरू दिलेलं आहे त्यांना.
51,000 रुपयाला दिलेले.
नवनीत ज्ञानदेव पाटील अंबरनाथ.
पाटील, देव पाटील, बरं, अंबरनाथ.
हा व्हिडिओ घ्यायचा का चांगला?
तर बघा मित्रांनो, वासरू बघा तुम्ही आता.
ए वासरू हो ना पुढं नको.
हे फक्त व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेलं आहे.
800 सांगितलं.
ना सोड बेटा, असं उभा राहू दे.
51,000 रुपयाला या वासराचा व्यवहार झालेला आहे. ऑनलाईन झालेला आहे सर्व मित्रांनो, ऑनलाईन पेमेंट केलेली आहे. हे बघा,
बाकीचे पेमेंट करणार आहे.
आता बाकीची पेमेंट करणार आहे.
आता बाकी 11,000 त्यांनी सोडलेले.
बरं,
आता बाकीचे थोड्या वेळात पैसे टाकणार आहे.
बरोबर, एकदम विश्वासावर व्यवहार झालेला आहे,
विश्वासावर झालेला आहे. आणि निकोप गोम बट्टा भवरा काहीच नाही वासराला, काहीच नाही.
काहीच नाही, घोड्यासारखं.
इथं गोम बट्टा भवरा वासराला काहीच भेटणार नाही.
बरोबर बरोबर,
हा, हे आधात बच्चा आहे.
आदात बच्चे आहे, बरोबर. 17 महिन्याचे, 17 महिन्याचं बच्चं आहे.
हो, 17 महिन्याचा बच्चा आहे फक्त. चांगला व्हिडिओ आला पाहिजे त्याचा.
हो हो, वासरू बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरचा टॉप क्वालिटी आहे, घोड्यासारखं आहे मित्रांनो,
टॉप क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
आणि एक नंबर देखणं वासरू आहे. तर असे वासरू किंवा असे जोड्या खरेदी करायचे असल्यास तर छोटू शेठ यांचा आपण नंबर व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला असतो, तर तसं त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका.
71,000. आणि हे जर घेतले तर फायनल आपण 81 ला पण देऊन टाकू.
71,000ला, 81ला पण देऊन टाकायचे फायनल.
फक्त मनापासून द्यायचे म्हणून हा शब्द आहे.
बरं बरं,
मोठे वासरा रे, जरा आकलणारे कुठे गेले पोरं? कुठे असे वासर? आहा. दिला छोड, दिला छोड, दिला छोड बच्चा.
हे दिले का शेठ 74ला? कोण गावी गेली?
सोनगीर.
सोनगीरला. कोण आहे,
हा तो येऊ राहिला एटीएम मधून पैसे काढून.
कोण आहे सोनगीरचे?
येतोय ना बा. ये इतके ज्यादा जो रस्ते है ना बीच में का रखा मत करो.
येऊ द्या येऊ द्या. सोनगीर गावाला गेलेले आहे का? अरे वा.
74ला दिले.
कसे होते शेडे दादाला?
चार चार जाते सगळ्या कामाला चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
चार चार जाते आणि सगळ्या कामाला चालू होते का? बरं बरं, खात्री का?
खात्री करून पैसे द्यायचे.
बरं बरं,
एकच नंबर जोडी, पुऱ्या बाजारात एक नंबर जोडी.
एकच नंबर आहे. असं आहे का? अरे वा.